आपलं शेतकरी बंधू हा वेळ आहे, त्यांना माहित आहे जे सर्व्हिसवाले संप करतात ते जागृत असतात. शेतकरी हा वेळ आहे, नागरगठ्ठा आहे, त्यामुळे याच्या मतदानाचा काही परिणाम होत नाही असं मला वाटतं. आणि आपण दादांनी सांगितलं, इथे आलेले शेतकरी जागे नाही झालेले, घरी जे ते झोपेचं सोंग घेतलंय त्यांनी, झोपेचं सोंग घेतलेल्या माणसाला कितीही उठवलं तरी तो उठणार नाही. आणि मला एक वाटतं, इथे कुठेही राजकारण न बघता शेतकरी हाच पक्ष आणि शेतकऱ्यांसाठी जोही काम करेल तो कोणत्या पक्षाचा, कोणत्या समाजाचा, कोणत्या गावाचा असेल त्याच्या मागे जाऊ नका. आणि खरं तुम्हाला जर खरं शेतकरी समृद्ध करायचे असेल.
आंदोलन केलं आम्ही. आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांच्या भावना खूप तीव्र झाल्या आहेत. आमच्या शेतामध्ये केळी उभी असतानाही आम्हाला फक्त शेतात केळी नाही हे कारण देऊन आमच्या पीक पॉलिसी रद्द करण्यात आलेल्या आहेत. आम्ही पीक विमा कंपनीकडे वेळोवेळी जवळपास चार महिन्यापासून पत्रव्यवहार करून पुरावे मागतोय की आम्हाला आमच्या कुठल्या बेसवर तुम्ही आमच्या केळी पीक विम्याची पॉलिसी रद्द केली आहे. मात्र केळी पीक विमा कंपनी आजही ते पुरावे द्यायला तयार नाहीये. त्यांच्याकडे मुळात पुरावेच नाहीयेत, म्हणून त्यांनी आज आमच्या केळी उत्पादक शेतकऱ्यांना फक्त वेठीस धरून त्या पॉलिसी रद्द करण्याचे पाप या पीक विमा कंपनी करून ठेवलंय. आमच्या आजचे आंदोलन हे कापसाला हमी भाव पंधरा हजार मिळावा याच्यासाठी होतं, ऊसाला तीन हजार रुपये पहिली उचल मिळावी याच्यासाठी होतं. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना अवकाळी पावसाचा फटका बसला आहे, मात्र त्यांना अजूनही पीक विम्याची रक्कम मिळालेली नाहीये. तो कापूस पीक विम्याची रक्कम मिळावी याच्यासाठी आज हे आंदोलन होतं. आज शेतकरी रस्त्यावर उतरलेला आहे. शेतकरी आज रोषामध्ये येऊन शेतकऱ्यांना शेतकऱ्यांचा रोष आज व्यक्त केलेला आहे रस्त्यावर येऊन. उद्या उठून आम्ही पीक विमा कंपनीच्या ऑफिस व पीक विमा कंपनीला टाळे लावण्याचं काम शेतकरी संघटना आता पुढे याच्या पुढे करून घेणार आहे. आणि हे आंदोलन इथंच न थांबता जोपर्यंत शेवटच्या शेतकऱ्याला पीक विमा मिळत नाही, तो केळीचा असो की कापसाचा असो, तोपर्यंत हे आंदोलन असं सुरू राहणार आहे.
केळी केळी पीक विमा कंपनी आणि कापूस पीक विमा कंपनी दोघं ऑफिसांना आम्ही टाळा लावण्याशिवाय सोडणार नाही.
राज्यातील सरकारमधले जे मंत्री आहेत ते ते सांगतात की हे जे सरकार आहे हे अ, शेतकऱ्यांचे पाठीशी आहे, शेतकऱ्यांचं शेत अ, सरकार आहे, तरी देखील शेतकऱ्यांना आंदोलन करावं लागतं. यात अ, काय याबद्दल काय म्हणणार?
राज्यातलेच मंत्री नाही, देशातला पंत देशाचे पंतप्रधान पण म्हणतात की मी किसान हम किसानो के साथ है. फक्त ते बोलण्याचे भात न बोलण्याची कडी त्यांची झालेली आहे. दाखवायचे दात, खायचे दात याच्यात फरक आहे आणि तो फरक या पाच वर्षामध्ये आम्हाला स्पष्ट दिसून आलेला आहे. शेतकऱ्यांच्या पाठीशी राहतो फक्त हे बोलायचं आणि रात्री शेतकऱ्यांची निर्यात बंदी करून हजारो लाखो शेतकऱ्यांची कत्तल करण्याचे पाप हे शासन करत आहे. हे आजपर्यंत चार वेळा अवकाळी पाऊस येऊन गेला नाही, मात्र तरीही कुठल्याही शेतकऱ्याला त्याची नुकसान भरपाई मिळालेली नाहीये. कापूस उत्पादक शेतकऱ्यांना पीक विम्याची रक्कम मिळालेली नाहीये. बोलण्यामध्ये आणि करण्यामध्ये खूप फरक दिसून येतोय.
ऊसाला तीन हजार रुपये टन भाव मिळाला पाहिजे आणि मला वाटतं ही रास्त मागणी आहे. आज मजुरी, रासायनिक खतांचे वाढते भाव, ऊसाला लागणारा पाण्याचा जर खर्च जोडला तर मला वाटतं तीन हजार रुपये सुद्धा कमी पडतील. आणि साखरेचे भाव, या देशामध्ये साखर कोणाला स्वस्त पाहिजे त्याने पुढे यावं आणि शेतकऱ्यांच्या पुढे झोडी पसरावी. सातवं वेतन, आठवं वेतन, पगारदारांना महागाई भत्ता वाढवला जातो आणि एकीकडे मात्र शेतकऱ्याचे भाव माल मातीमोल विकला जातो. त्यामुळे ऊसाला तीन हजार रुपये भाव नक्कीच पाहिजे. दुसरी मागणी होती कापसाची. कापसाचं आज जर बघितलं ॲव्हरेज तर देशाचा जर विचार केला तर तीन क्विंटल हेक्टरी उत्पादन आहे हे कृषी विभाग दाखवतं आणि त्याचा उत्पादन खर्च जर बघितला तर हा भरपूर आहे. बोंडअळीचा प्रादुर्भाव, अतिवृष्टी, कमी पाऊस यामुळे कापसाचं उत्पादन आणि खरं आत्महत्याला प्रवृत्त मला वाटतं आज हे देशातले जे नेतृत्व करणारे सर्व पक्ष असतील हे आत्महत्या करायला प्रवृत्त करणारे हे राजकारणी असं मला वाटतं. आणि आत्महत्या जर थांबवायच्या असतील तर कापसाला पंधरा हजार रुपये भाव मिळालाच पाहिजे. तसंच केळीचा पीक विमा असेल, पीक विमा भरताना एक गव्हर्नमेंटकडनंही पैसा घेतात आणि ज्या वेळेला देणं आलं बारा महिन्यामध्ये त्या म्हणतात तुमच्या शेतात केळी नाही आणि रिजेक्ट केलं जातं. ते शेतकऱ्यांचं कोणी वाली आहे की नाही अशा शंका शेतकऱ्यांच्या मनात येतात. आज शेतकऱ्यांच्या शेतामध्ये केळ्या उभ्या आहेत आणि कोणाला जर म्हणायचं असेल माझ्या स्वतःची केळी आज उभी आहे आणि त्या शेतामध्ये मला एक रुपया विमा मिळत नाही, तर हे भिकारचोट धंदे बंद करावेत आणि शेतकऱ्याला वेळ समजू नये असं वाटतं राजकारण्यांना. शेतकऱ्याचं मत कुठे जात नाही. सर्व्हिसवाल्यांना सहावं सातवं वेतन आयोग पगार वाढ दिली जाते, पण शेतकऱ्यांना मात्र या कृषी प्रधान देशामध्ये भिकारचोट धंद्याने जोडी पसरावी लागते, हेच मी सांगू इच्छितो.